नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी पल्लवी चिंचवडे. तुम्ही पाहताय organickatta आणि आज आपण आलो आहोत कोकणात. आता कोकण म्हटलं की डोळ्यासमोर दिसतात ते आंबा, सुपारी, फणस, काजू यांच्या बागा. यासोबतच उत्पादनाचं प्रमुख साधन म्हणून भात शेती देखील मोठ्या प्रमाणावर केली जाते. रोहा या तालुक्यातील टेमघर या गावातील शेतकरी अनंत भोईर मागच्या 4 ते 5 वर्षापासून सेंद्रिय पद्धतीने भात शेती करत आहेत. तर ही भात शेती सेंद्रिय पद्धतीने कशी करावी याबद्दल सविस्तरपणे जाणून घेऊया त्यांच्याकडनंच. तर शेतकरी मित्रांनो, आपल्यासोबत आहेत अनंत भोईर, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया सेंद्रिय पद्धतीने भात शेती कशी करायची ते. तर अनंतजी, शेतकरी बांधवांना आपला परिचय करून द्या.
मी स्वतः श्री आनंद दत्तात्रय भोईर, मुक्काम टेमघर, पोस्ट तणेरा, तालुका रोहा, जिल्हा रायगड.
तर आता कोकणामध्ये बऱ्यापैकी भात शेती ही मोठ्या प्रमाणामध्ये केली जाते.
हो,
तर आपण किती क्षेत्रावरती भात शेती करता, मागच्या किती वर्षापासून भात शेती करता?
मी आता 5 एकरपर्यंत जमीन स्वतः करतो आणि मला जवळजवळ 25 वर्षाचा तसा शेतीचा अनुभव आहे.
हा,
कारण मी शेती हा विषय फक्तच करत राहिलो, नोकरी ही विषय केलेला नाही.
बर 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 बर
हा, त्याच्यामुळं शेतीचा म्हणजे काय, प्रत्येक गोष्ट म्हणजे मी प्रत्येक प्रयोगात अंत्य केलेली आहे.
बर बर.
कुठला म्हणजे अधिकारी आला जर बाबा हे प्रयोग आपल्याला हे वेळेला करायला पाहिजे.
आपण आता भात शेतीवरती सविस्तरपणे चर्चा करणार आहोत. तर भात शेती आपण किती क्षेत्रावरती करता आणि मागच्या किती वर्षापासून तुम्हाला भात शेतीचा अनुभव आहे?
जवळजवळ मी 5 ते 7 एकर जमीन आज भात शेतीच करत राहिलेलो आहे.
हा
लागवड जी वेगळी आहे ती वेगळीच आहे, पण निव्वळ भात शेती जवळजवळ मी 5-7 एकर जमीन करतोय.
हा, बर. आता रसायनांचा वापर करून बऱ्यापैकी शेती केली जाते, तर आपण सेंद्रिय पद्धतीने करता, तर मग सेंद्रिय आपल्याला कधीपासून आपण ही सेंद्रिय करता आहात?
सेंद्रिय खताचा वापर मी आज 3-4 वर्षापासून चालू केलाय.
बर
तर रासायनिकचा काय हा वापरच टाकून दिला की सेंद्रिय शेती म्हणजे माझ्याकडे म्हणजे गुरं आहेत, शेळ्या आहेत, त्याच्यामुळं आणि बायोगॅसचा हे आहे, टँक आहे, तर त्याच्यामुळं जी येणारा जो शेणकोळा असतो त्याच्यापासून म्हणजे शेती समोर शेण आणि इतर तुमच्या ढेंचा विंचाचा वापर जास्त हात करायला लागलेला आहे.
बर बर. हा हा, बर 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 बर.
हा,
तर आता मला सांगा की भात शेती आपल्याला करायची आहे तर वातावरण कसं असलं पाहिजे, माती कशी असली पाहिजे, जमीन कशी असली पाहिजे, पावसाचं प्रमाण किती असलं पाहिजे?
कोकणातलं प्रमाण हे पावसात म्हणजे जास्तच असतं.
बरोबर.
हा, त्याच्यामुळे जमीन आमची एवढी आता सुपीक आम्ही बनवलेली आहे.
हा,
तशी म्हणाल जर तर आज ती खाली 1.5 फुटाच्या खाली जर गेलो तर त्याला कातळले गेलं, पण ती जमीन आम्ही इतकी कमावून केलेली आहे की येणारा पाळापाचोळा म्हणा, तुमचा सेंद्रिय खताचा म्हणजे आज ढेंचा म्हणा,
काळी जमीन झाली.
शेणखत.
शेणखत म्हणा, हे इतरत्र म्हणजे असं जर तयार
ते वापरून वापरून जमिनीची आपण सुपीकता वाढवलेली आहे.
सुपीकता वाढवलेली आहे आणि त्याच्यामुळं उत्पन्न पण वाढवलेलं आहे.
बरोबर. बर
नुसतंच असं म्हणजे हे केलेलं नाही, उत्पन्नाची पण बाब आता माझ्या वाढलेली आहे.
बर बर बर. आता मला सांगा, आपल्याला भात पेरायचा म्हटलं तर सुरुवातीला आपल्याला रोपं तयार करावी लागतात.
हो.
तर मग आपल्या जमिनीसाठी जे काही बियाणं आहे तर ते बियाणं आपण कशा प्रकारचं निवडलं पाहिजे? कारण की ज्या काही जाती आहेत त्या जास्त कालावधी लागणाऱ्या आहेत, काही लवकर येणाऱ्या आहेत.
हो.
तर जमिनीच्या प्रकारानुसार हे बियाणं आपण कसं निवडावं?
जमिनीच्या प्रकारानुसार आमच्या कोकणामध्ये पाऊस जास्त पडतोय, <clears throat> तर पाणी जास्त असल्यामुळं आम्हाला गरवी बियाणे जास्तीत जास्त करावी लागतात.
हा हा हा.
तर मी शक्यतो म्हणजे प्रत्येक वर्षात 3-3 वर्षांनी बियाणे बदलतो.
बर बर.
जरी स्वतःच आता हे यावर्षी जे बियाणे घेतलेलं आहे हे आम्ही 3 वर्ष वापरणार, तर त्याची हां तर की म्हणजे म्हणायलाच नको त्यात खेड झाली ना अमुक झालं हे झालं,
बरोबर. हो. नाही, बियाणाची जी काही उगवण क्षमता आहे किंवा जी काही उत्पादनाची जी काही क्षमता आहे ती 3 वर्षांनी आपण बदलायलाच पाहिजे.
हां उत्पन्न बदलायला लागते.
बरोबर.
त्याच्यामुळं 3 वर्षांनी बियाणे ह्या बाहेरचं आणून वापरतो.
मला आता हे सांगा की आपल्या जमिनीमध्ये समजा जमीन काळी आहे किंवा मग हलकी आहे तर त्याच्यानुसार कुठला वाण निवडायला पाहिजे आपण?
हां, वाण निवडताना आपण म्हणजे 2-3 प्रकारचे वाण निवडायचे, कारण एकाच बाजूला जर काही <clears throat> निसर्गाचा काही कधी कोप होईल सांगू शकत नाही.
बरोबर.
तर 3 पिकं जर आम्ही का घेतो अशी, एक म्हणजे हळवं घेतलं जर तर म्हणजे तो निमगरव्याप्रमाणे जर घेतला तर त्याच्यामध्ये 3 प्रकार पडलेले असतात.
हम्म. हा
जवळजवळ जास्तीत जास्त जर 100 ते 110 दिवसाचं पण बियाणे मी घेऊ शकतो.
हा
त्याच्यानंतर 120 ते 130 दिवसाचं पण घेऊ शकतो, 140 ते 145 दिवसाचं पण घेऊ शकतो.
हा हा. हम्म हम्म.
जर ह्या बियाण्याला रोगराई जर वाटली आपल्याला जर तर दुसऱ्या बियाण्यात कुठं आपण निवड त्याची करू शकतो.
हा. बरोबर बरोबर
तर त्याच्यामुळं आम्ही आजपर्यंत तगदीर धरलेली आहे ना, एक बियाणं गेलं तर दुसरं बियाणं आपण त्याच्यात हां
बरोबर बरोबर. शेतकरी मित्रांनो, इथं ही गोष्ट आपण खूप चांगली लक्षात घेतली पाहिजे. आपण बियाणं खरेदी करताना काय काळजी घ्यावी ह्या व्हिडिओमध्ये सुद्धा पाहिलं होतं की कुठलंही पिकाचं जे काही बियाणं आहे ते घेत असताना एकाच वाण वापरायचं नाही किंवा एकाच लॉटचं बियाणं वापरायचं नाही, जेणेकरून त्या बियाण्यावरती एखादा रोग, विशिष्ट रोग आणि कीड येऊन ते पूर्ण नष्ट होऊ शकतं.
बरोबर आहे.
वेगवेगळं वापरल्यामुळे आपल्याला तिथं ती तग धरण्याची क्षमता त्या बियाण्यामध्ये येते.
बियाणं असते.
बरोबर. आता मला सांगा, आपल्याला एकरी पेरणीसाठी किती बियाणं लागतं?
एकरी बियाणं म्हणजे आता 25 किलोचं जर बियाणं असेल तर मला एकरी पुष्कळ होतो, कारण त्या जमिनीची, कारण त्यासाठी तशी जमीन कामवलेली आहे.
बरं. आता पेरणी जे आपल्याला बियाणं पेरायचे, रोपं तयार करायचे, त्यासाठी जमीन कशी तयार करावी लागते, मशागत कशी करतात?
जमिनीची मशागत म्हणजे आम्ही करतोय कसं, उन्हाळी एकदा एप्रिल महिना आला <clears throat> की मोठ्या ट्रॅक्टरच्या साहाय्याने जमीन 2 वेळा आडवी उभी नांगरणी करतो आणि त्याच्यातच ते शेणखत आणून मी तर म्हणजे काय असेल पालापाचोळा म्हणा तेवढा आणून त्या जमिनीत मिक्स करून घेतो आणि ओलावा जर तयार करायचा असेल तर ढेंचा आणून तो बियाणं आता आम्ही टाकलेला आहे ह्याच्यात, आता हा 2 दिवसात उगवेल.
बरोबर. हम्म. बरोबर.
तर तो जर फुटा असं 1 फुटाच्या उंचीपर्यंत जर आला तर आमचा स्वतःचा पॉवर टिलर आहे, त्या पॉवर टिलरनी आम्ही 3 वेळा परत नांगरणी आडवी उभी करतो आणि तो पालापाचोळा आतमध्ये कुजवतो आणि त्याच्यामुळे आणखी जमिनीची सुपीकता वाढते.
हम्म. बर. हम्म. कुजवता. बर बर. सुपीकता वाढते नक्कीच. आता पेरणीसाठी भात शेती म्हटलं की त्याच्यामध्ये राब तयार करावा लागतो, त्या राब बद्दल थोडस सांगा.
हो. राबाचं काय माहिती आहे, कोकण हा आमचा पूर्वी जर आज किती पिढ्यान पिढ्या गेल्या तर जळल्याशिवाय कोकण पिकलं नाही असं लोकांचं आमचं म्हणणं आहे ना, आम्ही पण तो अनुभव घेतलेला आहे.
बर बर.
तो कशासाठी, तर त्यासाठी आम्ही काय म्हणतो, आम्ही कोकणात म्हणजे आमच्या राबामध्ये जास्त तण होऊ नये त्यासाठी ते आम्ही राबाचा प्रयत्न करतो.
बर बर बर. हम्म. हा. बरोबर.
म्हणजे हा राब म्हणजे काय, इतरत्र जो काडी कासाला गोळा केलेला असतो तो पाळा पाचोळा त्याच्यात तेवढ्याच भागाला आपल्याला गादी वापर जो तयार केलेला असतो नातं ह्याच्यासाठी पेरणीसाठी, तर त्याच्यासाठी तेवढ्याच भागात तो तेवढा फक्त आम्ही आणून जाळतो.
राब म्हणजे काय ते थोडक्यात सांगा. हा. पेरणीसाठी. हम्म. जाळायचा. बर बर बर. शेतकरी मित्रांनो, सेंद्रिय शेतीमध्ये आपल्या शेतामध्ये काहीही जाळायला परवानगी नसते, पण भात शेती म्हटलं की राब जो असतो त्या राबासाठी आपल्याला तो पालापाचोळा जाळावा लागतो.
जावं.
त्याची कारण खरं तर इथं वेगळी आहेत.
<clears throat>
ते पहिलं कारण जे आहे की तिथं तण होऊ नये म्हणून आपण करतो.
तण होऊ नये म्हणून. हा.
आणि भात शेतीमध्ये जे काही आपण नंतर जे खाचर तयार करतो किंवा जे काही गाळ तयार करतो, थरांची जमिनीच्या खूप उलटा पालट होत असते किंवा खालीवर हे थर होत असतात, त्याच्यामुळे जाळल्यामुळे तिथं जे काही आपण म्हणतो सूक्ष्म जीवाणू मरतात किंवा मातीची जी सुपीकता कमी होते तिथं ते प्रमाण कमी आहे, म्हणून हा राब करणं फार महत्वाचं आहे.
हो. बरोबर आहे. हो. बरोबर आहे.
अगदी बरोबर. आता मला सांगा की आपण पेरणी केली, पेरणी केल्यानंतर पहिली काय काळजी आपल्याला घ्यायची आहे?
तर पेरणी केल्यानंतर दुसरं काय काळजी तर करण्याची गरजच नाही. फक्त पेरणी एकदा केली, फक्त पावसाचं नियोजन व्यवस्थित पाहिजे.
बर.
आज जर का पेरणी केली आणि रात्री पाऊस आलेला आहे, आता आजचा दाणा हा पेरलेला आहे तो उद्याला फुगणार आहे, म्हणजे
हम्म. बरोबर आहे, बरोबर आहे.
तर 3 दिवस तो पाऊस सारखा 2 दिवस येऊन जाऊन असा म्हणजे तुरळक प्रमाणे एकदम काही घापोघाप पाऊस असा धुवाधार पाऊस पडला असला तर आपल्याला नुकसान करेल.
पेरणीनंतर आपल्याला कधी पाऊस बर बर. नुकसान करेल, बरोबर.
हा, पण जर अगदी तुरळक प्रमाणे 2 दिवस पाऊस जर पडला तर भाताची उगवण अगदी एक नंबर येईल.
हम्म. बरोबर बरोबर. आता ह्या भाताची पेरणी करत असताना त्या बियाण्यावरती आपण काही प्रक्रिया करतो का?
प्रक्रिया करताना आम्ही फक्त आता काही ह्याच्याप्रमाणे तुमच्या रायझोबियम काय हेमतेम काय वापरत नाही, फक्त मिठाच्या ह्याच्यात
हा.
मिठाची हे घ्यायची आणि त्याच्याप्रमाणे तो बियाणं भात आम्ही बालदीत एकदा उमलत टाकतो, वर येणारा जो पळींचा असतो तो बाजूला काढतो आणि चांगला जो दाणा असतो तो खाली बसलेला असतो, तो पाणी मिठाचा पाणी मग बाहेर ओतून टाकायचं आणि चादरीवर असं हांतरायचं सारखा, कारण तो काही एवढ्या गोंडपाड्यातून चारपाट चालत नाही, त्याला बरीचशी जागा घ्यावीच लागते.
हम्म. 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 नक्कीच नक्कीच. बरोबर.
थोडासा उन्हामध्ये 2 दिवस तो वाळवला तर त्याची एकदम म्हणजे उगवण्याची क्षमता जोरदार असते.
हं. तर शेतकरी मित्रांनो, बीज प्रक्रियेसाठी साधारणपणे आपण रायझोबियम PSB हे वापरत असतो, परंतु इकडे भातासाठी ते मिठाचा वापर करतात. कुठलंही बियाणं आपण घेत असताना नेहमी सेंद्रियमध्ये सांगत असतो की ते मिठाच्या पाण्याने धुवून घ्यायचं आहे. त्याची बीज प्रक्रियेसाठी उगवण क्षमतेवरती देखील चांगला परिणाम होतो. ते बियाणं आपल्याला त्या बादलीमध्ये मीठ टाकायचं आहे, पाणी टाकायचं आहे, बियाणं टाकायचंय. जे बियाणं हलकं असेल, ज्याची उगवण क्षमता कमी असेल, ते बियाणं वर तरंगणार आहे, ते आपण अगोदरच काढून टाकतो आणि जी उगवण क्षमता ती 100% उगवण क्षमता येते.
वर येते, ते बाहेर टाकायचं.
त्यानंतर ते बियाणं चांगलं सुकून मग ते आपल्याला पेरणीसाठी वापरायचं आहे.
बरोबर.
तर अगदी तुम्ही खूप छान माहिती दिली. आता मला सांगा, आपण बियाणं पेरले, आपल्या अपेक्षेप्रमाणे अपेक्षित होतं आपला 2-3 दिवस आपल्याला पाऊस तिथं पाहिजे.
पाहिजे.
जर पाऊस जर नाहीच आला तर अशा वेळेस आपण बरं, मग ते नुकसान होऊ नये म्हणून आपल्याला काय करावं लागेल?
पाऊस जर आला नाही तर शेतकऱ्याचं नुकसान होणार. हा, मग त्यासाठी आता आम्हाला फक्त इथं आता बघितलंय की फवारणी करायला पाहिजे तेवढे तेवढ्या राबाला, जेवढे जेवढे करून आता फवारणी म्हणजे पाईप लागतील तिकडे पण हे करू शकतो किंवा शिंपडा आपण डोक्यावर घालू शकतो.
बरं, बरं. हां.
आता त्याच्याप्रमाणे तसे तशी तशी योजना केलेली आहे, दिसते तुम्ही प्रत्यक्षात.
हां, हां. ओके.
पाण्याची सोय आहे आपल्याकडं.
हां, हां.
आम्ही काय एकदम म्हणजे काय ते रोपं कधी फुकट घालवणार नाही. हा, ते रोपं तयार करणारच, कारण तो उद्देशच आमचा असा आहे की आता जी पेरणी केलेली आहे त्याच्यासाठी आपण हे उगवण कशी होईल हे आता आपली काळजी आपल्याला आहे.
नक्कीच, बरोबर. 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 आता मला सांगा की भाताच्या पेरणीसाठी कुठला वाण हा आपण पेरतो आणि तो वाण त्याची काय वैशिष्ट्ये आहेत?
आता भाताचं बाण स्वतःसाठी खाण्यासाठी आपण आता वाडा कोळमाची लागवड करायला लागलो तर तो 130 ते 35 दिवसाचा कालावधी असतो.
हं. हं.
त्याच्यामुळे त्याची निवड आम्हाला एक 10-12 क्विंटल जरी निघाला तरी आमच्या कुटुंबाला तितका भरपूर होतो.
Okay, okay.
आणि मग 2-3 प्रकार आहेत. एक रुपाली प्रकार एक आहे.
हं.
रुपालीचा सुद्धा तो पण 120-25 दिवसाचा कालावधी असतो, ती लागवड असते.
हं, हं.
परत आणि जास्तीत जास्त कालावधी आमची जमीन पाण्याची जास्त असल्यामुळं 140 ते 45 दिवसाचा सुवर्ण म्हणून आहे, मग त्याची जास्त निवड केलेली आहे.
हं. ओके. जास्त कालावधीचं जे काही बियाणं आहे ते आपण का बरं निवडतो?
जास्त कालावधीचा निवड म्हणजे काय, जर काय पाऊस आता यावर्षी अजून पाऊस मागं पुढं मागं पुढं चाललाय, हा पाऊस पुढच्या म्हणजे दिवाळीपर्यंत चालला तर म्हणजे पिकं झालेली पिकं जर असतील हळवी तर मग त्यांचं नुकसान होतो.
हं. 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 हं, हं, हं.
त्याच्यामुळे ही गरवी जी पिकं केलेली असतात तर ती फुगत धरून राहतात, तर त्यासाठी तो हा सुवर्णाचा बियाणा आम्हाला.
बरोबर. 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 तर शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे जर जमीनचं क्षेत्र जास्त असेल तर अशा वेळेस आपण कमी कालावधीमध्ये, जास्त कालावधीमध्ये असे वेगवेगळे वाण हे आपण घेतले पाहिजे.
हो,
बरोबर. आता मला सांगा, आपण बियाणं पेरलं आहे, ते बियाणं उगवून आलेलं आहे, तर उगवून आल्यानंतर त्याच्यावरती कुठले रोग पडतात का? आणि रोग जर पडत असेल तर आपण त्याचं कसं नियोजन करतो?
नाही तसं आजपर्यंत म्हणजे काही आम्हाला कधी जाणवलेलंच नाही.
बर, बर.
करपा वगैरे असा असा अचानक आलेलाच नाही. फक्त पिकांची ज्यावेळी लागवड नंतर गणपतीच्या नंतर भात पिकवण्याची म्हणजे फसवण्याची
ओके. बर बर. म्हणजे रोपावर साधारणपणे कुठली रोग बऱ्यापैकी काही येत नाही.
नाही.
बर
रोपांवरती कधीच अशी म्हणजे हे आलेले नाही अशी.
बर.
रोपा अगदी एकदम निस्तेज असतात आमची.
आता मला सांगा, इथं सभोवताली पाहिलं की सगळीकडे असं सगळ्या शेतांच्या बाजूला अशी बांध बंदिस्ती केलेली आहे, त्याचं नेमकं काय कारण आहे?
त्याचं कारण म्हणजे जर का ही बांधबस्ती नसेल आमच्या इकडे या कोकणात तर येणारा पाणी आला तो पाणी निघून गेला, तर त्या पाण्याचा साठा साठवणूक होण्यासाठी आपल्याला जे पाणी पाहिजे तेवढंच पाणी ठेवायचं, उतर जास्त पाणी झालं तर बाहेर सोडून लावायचं, तर ते पिकाला फायदेशीर ठरतं.
हा. बरोबर. हा. बरोबर.
त्याच्यामुळे हे बांधबंदिस्त केलेली आहे.
शेतकरी मित्रांनो, अजून मी नेहमी सांगत असते की सेंद्रियमध्ये बांधबंदिस्ती करणं किंवा चर खोदणं हे फार महत्वाचं आहे. याचं अजून एक महत्वाचं कारण असं की जे काही जमिनीची पोषकता जी काही वाढलेली आहे, जे काही शेणखत किंवा आपण जे काही खतं वापरली ती वाहून जाऊ नये म्हणून देखील आपल्याला ती बांधबंदिस्ती करणं हे फार महत्वाचं आहे.
बरोबर आहे, महत्वाचं आहे.
बरोबर. आता जे काही आपण रोपं तयार करतो तर रोपं वाढीच्या अवस्थेमध्ये त्या जमिनीमध्ये किती पाणी असलं पाहिजे?
तर पाण्याचा 2-3 इंच फक्त त्यावेळी रोपांची ज्यावेळी लागवड केली उगवण होईपर्यंत अगदी सरास अगदी कांडा चांगला होईपर्यंत 2 इंचाचा पाण्याचा थर.
हा.
आणि रोपं एकदा वाढीला लागली, आपण स्वतः लावणी झाली, मग ते अगदी 10 इंचापर्यंत पाणी जरी ठेवला शेतामध्ये तरी पाण्याची पातळी तिला
हा. बर. म्हणजे रोप लागेपर्यंत फक्त पाण्याची काळजी घेणं आपलं गरजेचं आहे.
पाणी हा कर्तव्य आहे.
बरोबर.
जर का आता तुम्ही पाणी नुसता आज पेरणी केली आणि रातोरात पाऊस पडला आणि पाणी पूर्ण भरला तर सगळं कुजून जाईल, मग त्याचा निचरा व्हावाच लागेल ना.
हम्म. बरोबर. बरोबर.
आणि जर उगवण झाली व्यवस्थित तर मग 1-2 इंचाचा पाण्याचा अगदी शिपलं थर राहिला तरी भरपूर होतो तो.
बरोबर.
आणि लावणीला एक पाणी असेल तर 10 इंचाचा 6 इंचाचा असा प्रत्येक ठिकाणी जसं जसं पाण्याचा स्तर असेल त्याच्याप्रमाणे पाणी ठेवायचं.
हा.
त्यासाठी हे बांध लाईनीत ठेवलेलेच आहेत.
बर बर.
आता एकदा आपलं पाणी इतका पाहिजे, कारण तो चिखल पण सुकला नाही पाहिजे 4 दिवस, त्याची लेवल सारखी राहिली पाहिजे.
हा. हा हा. बर.
मुळे लावल्या पाहुण्यांनी म्हणजे तुम्ही एकदा 8 दिवस पाहुणे भात गेला ना तर 9व्या दिवसाला किती पोरू येऊ द्या तरी त्याचा काही उपयोग होणार नाही, आला पाणी वाहून जाईल, पण आपली रोपं तिथल्या तिथं राहतील आणि तग धरून राहतील.
बर. बरोबर. बरोबर. म्हणून पाण्याची पातळी व्यवस्थित असणं गरजेचं.
असं आहे, व्यवस्थित जपायला पाहिजे. ती काळजी शेतकऱ्यांनी घेतली नाही तर शेतकऱ्याचं नुकसान होऊन जाईल.
बर. तर आता मला सांगा, आपण रोपं लागवड केली, रोपांची चांगली उगवण पण झाली, पण पाऊस जर 10 ते 15 दिवसाचा खंड पडला तर मग अशा वेळेस
तर येणारा पाणी आहे, तशी माझ्याकडे पाण्याची सुविधा आहे.
बर.
जर का पाणी जर अजिबात 15 दिवस पाणी गेला तर आपल्याकडे पंपिंग आहे, कुठेही त्या बाजूला टोकाला पाणी सोडलं जातं, संपूर्ण शेताला पाणी येऊ शकतो.
हा. ओके. हा. ओके. बर बर बर.
ती योजना माझ्याकडे केलेली आहे.
बर. हा.
हा, त्यांनी मेंटेनन्स करायचं. जर का ज्याच्याकडे पाण्याची पातळी नसेल मग त्यांनी आता बांधबंदी नाली ठेवलेली असतात ते संपूर्ण बांधून घ्यायला पाहिजे.
हा. म्हणजे पाणी शेताबाहेर जाणारच नाही.
जो पाणी बाहेर जाऊन द्यायचा नाही, निचरा राहील तो आपल्या शेतामध्ये राहायला पाहिजे.
हम्म. हम्म.
तरच त्याचा तग धरेल, नाही तर ती जमीन सगळी कोरडी होईल ना.
बरोबर. पेरणी केल्यानंतर बियाणं किती दिवसांनी हे लागवडीला तयार होतं?
आता 21 दिवसाचं शास्त्रीय दृष्टिकोनातून तुमच्या म्हणाला तर 21 दिवसांनी लावणी चालू करा असं आहे.
बर बर हा.
पण मी आज माझ्या संसार करायला लागल्यापासून मी 21 दिवसाची कधी वाट पाहिलीच नाही.
हा. हा.
मी 16 ते 17 दिवसांनी लावणी तर लोक लोक अजून मला विचारायला येतात, तुमची लावणी होते कशी लवकर?
कशी होते?
पण ती होते कशी, मी कारण संपूर्ण शेणखत जो वापरलेला आहे राबाळा, त्याच्यामुळे लोकांच्या राबात आणि आपल्या राबात फरक असतो, त्याला कारण हे आहे.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, इथे एक गोष्ट अजून आपण लक्षात घेतली पाहिजे, जमिनीची जेवढी चांगली सुपीकता असेल तेवढी रोपं जोमाने आणि कमी कालावधीमध्ये वाढतात.
तो म्हणे हा कमी कामाने होऊ शकतात ना.
बरोबर.
नाहीतर ते काय, मला जर काय तुमच्याबरोबर राहायला गेलो तर मग तुम्ही आपले 2 राब शेत करणार, हे माझी लावणी झाली, अरे पण मला 17 राब रावायचे, त्याचं काय?
बरोबर. बरोबर.
मग तुमच्या अगोदर मी 8 दिवस लावणी नाही केली तर मग मला महिना गणपती येतील लावणीला येईल.
बरोबर बरोबर. आता लागवडीसाठी शेत कसं तयार करतो आपण?
लागवडीसाठी शेत आता तुम्ही प्रत्यक्षात पाहिलेलंच आहे.
हम्म.
कारण एप्रिल महिना एकदा निघाला का आम्ही संपूर्ण शेतांची नांगर उलट पालटी 2 तासांनी करून घेतो मोठ्या नांगरांनी.
हम्म.
मग ती एकदा ढिकळे झाली का आता पाऊस चालू झालेला आहे.
हम्म.
आता पाऊस एकदा पाऊस सुरुवात झाला तर पहिले उगवण होईपर्यंत पाणी थांबून ठेवायचं नाही शेतामध्ये, येईल तर पाणी जाऊन द्यायचा.
बर. हा.
पण एकदा उगवण झाली ती एक 4-4 इंचावर का 5-5 इंचावर जर रोपं तयार झाली तर पाण्याचा बंदोबस्त आपण चालू ठेवायला पाहिजे.
हम्म. हम्म.
का त्यासाठी पॉवर टिलर आहे, पॉवर टिलरची लावणी एक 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 तास पहिला मरत मारलं हे करायची.
हम्म.
आता एकदा तयार झाली शेती आणि भाताची लावणी आपल्याला आलेली आहे लावायला, तर मग मात्र सुरुवात करायची, ती खंड पाडून ठेवायचं नाही, एकदाच 20 25 25 25 असे लोक घ्यायची आणि डबल टिबल नांगरणी करून घ्यायची त्यावेळी.
हम्म. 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 बर बर बर.
एकदम जेवढी मऊ मारी राहील तेवढी गाळ तयार झाला पाहिजे सगळ्या वेळी.
पूर्ण गाळ तयार करायचं. बर.
ह्याच्यात ढिकळ कुठला दिसता कामा नाही त्यावेळी.
बरोबर. लागवड करत असताना दोन रोपातलं अंतर आपण किती ठेवतो साधारण?
मी जवळजवळ 6 इंचाच्या अंतराच्या तंडव लावणी करतो.
बर. फुटवा कसा होतो म्हणजे तिथं?
फुटव्याचा प्रश्नच येत नाही, कारण ती जमिनीचे हे तर वापरलेली आहे तशी तशी जमिनीला खाणच दिलेलं आहे, त्याप्रमाणे काही प्रश्नच येत नाही.
बर बर बर.
आणि ज्या वेळेला रोपं जर कमी झालेली आहे, रोपांची संख्या जर काही पावसाच्या कमी वेळात जर वेळ झाली असेल तर मग मी 1.25 इंच 9 इंचाचं अंतर करतो.
आता हा जो काही फुटवा आहे. हम्म. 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 हम्म.
लगेच लावणीचं कसं त्यावेळी आपल्याला फक्त अंतर बघायचं, आपल्याशी आवण भरपूर आहे लावणी व्यवस्थित करायची, आवण कमी जर असेल तर लावणी पातळ करायची.
हम्म.
मग त्याच्यात अजून आपण म्हणजे नांगरणी व्यवस्थित राहिली पाहिजे.
आवण म्हणजे काय?
आवण म्हणजे तो रोप. <laughs>
रोप. हा.
त्याच्या आमच्याकडे आधी आवण म्हणतात.
हा.
आवण झालं काय तयार तुमचा,
रोप तयार झालं का?
तर रोप तयार झालं का? हा हा.
बर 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 बर.
अरे म्हणतात आम्ही अजून आमच्याकडे पेरतायत ना, तुमच्याकडे लगेच लावणीला कशी सुरुवात होईल, आमच्याकडे अजून फोडी नाही झाल्या तर तुम्ही लावलाय सुरुवात कशी केली? तर म्हणलं प्रत्यक्ष लावतो आम्ही, हे लोक आजूबाजूची लोक लावायला येतात ना, ती लोक बाजूला सांगतात अरे त्यांनी लावणीला सुरुवात झाली त्यांची.
हं, हं.
अरे म्हणतात आपल्याकडे अजून उकळ नाही झाल्यात.
हं, हं.
म्हणजे लोक करतात म्हणून करायचं असं काही लोक. हा
रोपातलं अंतर मगाशी तुम्ही म्हटले 6 इंच ठेवायचं किंवा मग काही वेळेस 9 इंच.
हा हा
तर हे 6 आणि 9 मधला नेमका काय फरक, कशामुळे आपण ठेवतो ते?
तेच आता लावणी जर आपल्याशी राब जर कमी असेल तो, कारण रोपांची संख्या जर कमी होत असेल जास्त हा
कमी असेल तर आपण अंतर जास्त ठेवतो. ओके. बर बर. आणि जर रोपं आपल्याकडे बऱ्यापैकी असेल तर आपण दाटीवाटीमध्ये 6 इंच लावू शकतो.
हा लावू शकतो.
बर. आता मला सांगा की रोपांची लागवड केल्यानंतर साधारणपणे कुठल्या समस्यांना आपल्याला तोंड द्यावं लागतं? म्हणजे नंतर हां.
नाही, मग एकदा लावणी एकदा झाली ना का फक्त कुठं काही बेडणी बिडणी काय असेल, मेरेला गवत बिवत काही काय असेल, तण व्यवस्था करायची, आतून एकदा फिरून घ्यायचं, म्हणजे कुठं झोप, कारण जमीन ही एकदम मऊ केलेली असते ना, ते आपल्या रोपापेक्षा तो गवत जर असेल, तण म्हणजे असेल ना, तो जोर लगेच धरायला बघेल आपल्या ह्याच्यापेक्षा.
तण व्यवस्थापन आपल्याला करावं लागतं. हं. हं. बर.
तर त्याला त्याचाच त्यावेळेस बंदोबस्त केला म्हणजे ते आपल्या रोपाला
हं. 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 बर बर.
त्रास होणार नाही त्याचा.
आता मला सांगा ह्याच्यामध्ये की आता कोकण म्हटलं की जंगल, झाडं, वन्य प्राणी हे खूप असतात.
हा सगळं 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 खूप खूप म्हणजे आयुष्य म्हणजे आम्हाला आता रात्रंदिवस झोप नसते.
तर आपल्या शेतामध्ये काही हां.
आता तुम्हाला प्रत्यक्षात ती झोपड्या दाखवल्या असत्या पावसाळ्याच्या, आता आता आम्ही त्या काढल्या बाहेर.
हां.
काय त्यावेळी गणपती घरी असतात आणि आम्ही शेतामध्ये असतो.
हं.
हा त्याच्यामुळं काय नसेल तर आपल्याला काही मिळू शकत नाही, कारण आम्ही पंचनामे बरोबर डायरेक्ट फॉरेस्टच्या लोकांना कळवतो, पण त्यांना तुटपंजी देणार आणि ते 3000 रुपये तुम्हाला नुकसान देणार हो.
बरोबर. बरोबर आहे.
खरंच खरं त्यावेळी अगदी म्हणजे लोकांनी टाकली जमीन, त्याला कारण पण हे आहे खरंच. पण ते आम्ही अजून आता आमची शेतीच पत्करलेली आहे, आमचा नोकरीवाला कोणी नाही, त्याच्यामुळे आपल्याला हे करायचंच आहे आणि त्याच्यात आम्ही अगदी खुश आहोत.
शेतकरी मित्रांनो, आपण गणपती, गौरी गणपती साजरे करत असतो तेव्हाही कोकणातली माणसं शेतामध्ये जाऊन स्वतःच्या शेताचं संरक्षण करत असतात. बऱ्याच वेळा जे काही वन विभाग असतील किंवा कृषी विभाग असतील हे देखील या गोष्टींकडे यांनी लक्ष दिलं पाहिजे, कारण की या गोष्टींमुळे बऱ्याच शेतकऱ्यांनी कोकणातल्या शेती करणं सोडून दिलं आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
सोडून दिलेले आहे, खरं आहे ते. हो
कारण की वन्य प्राण्यांचा इतकं त्रास होतो की आपलं जे काही पीक आहे ते पूर्णपणे ते नष्ट करतात.
बरोबर.
त्यामुळे कृषी विभाग असेल किंवा वन्य विभाग असेल यांनी लक्ष देणं ह्याच्यामध्ये खूप महत्वाचं आहे. आता मला सांगा, तुम्ही म्हटलात की आम्ही शेतामध्ये येऊन बसतो, रात्रंदिवस 24 तास तर काय आपल्याला शक्य नसतं, तर ह्याला आपण पर्याय म्हणून आपण काय व्यवस्था उभी करतो?
नाही. हा तर पर्याय म्हणजे आता ते काय म्हणतात त्याला, तुम्ही आता तुमच्याकडे काय वेगळं म्हणते, आमच्याकडे ते बाहुले म्हणून तयार करतो आम्ही एक.
हा, कुंपण.
हा असं बुजगावणं बुजगावणं हा <laughs> बुजगावणं.
कुंपण, बुजगाव. ओके. हा हा
तर ते प्रत्येक बांधावर आम्ही ते बघा अशा कोपऱ्यावरनं हे तिकडनं असे तिकडे असे पेंड्याचे हे बांधायची, मानगुटी बांधायची, असे हातबीत काढायचे त्याला कपडे.
हा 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 हा. म्हणजे त्यांना घाबरतील ते जनावर.
हा कुठेतरी थोडासा आपले पण मला शांतता, बाबा तोपर्यंत आता गणपती घरी नाचवत आहेत आणि तोपर्यंत तरी आधार असा वाटतो.
हा हा. तर शेताला असावा.
हा तर ते बुजगावणी तयार करायची. आता शेतीला बघा, एवढ्या शेतीला कंपाऊंड कडे 25 गाड्या आम्हाला काठी लावायला लागते.
बरोबर आहे, बरोबर आहे. ते दरवर्षी करावं लागतं?
दरवर्ष दोन, मग त्याला पर्यायच नाही ना, नाही तर सगळं मोकाट होईल ते.
अरे बापरे! हां, हां. बरोबर आहे.
हे जर कंपाऊंड केलं नाही तर ते मोकाट होईल सगळं ते.
बरोबर. आता भाताचं पीक हे किती दिवसांनी काढायला येतं? आणि ओके.
ऑक्टोबर महिन्यात. हा,
आणि काढणीला आलं हे आपण कसं ओळखायचं?
नाही तर लोंब तयारच होते ना ती.
हां.
भाताचा शेंडा म्हणजे पूर्ण लोंब अगदी झालेली असते, ती पूर्ण तयार परिपक्व झालेली असते.
बरं, बरं.
खाली फक्त पाण्याचा निचरा झालेला असेल तर आपण ताबडतोब म्हणजे आपलं बघायचं बा आता भात कापायला सुरुवात करायला पाहिजे. खाली पाणी आहे, पाणी निघत नाही, मग पाट काढून पण बाहेर पहिले पाणी काढायची लाईन.
हं.
पाणी एकदा बाहेर एकदा एकट्या वाट्यांनी गेलं, सगळ्या सरळ आलेला, तर मग जमीन कोरडी होत जाते.
हं. हं.
कोरडी झाली का 4-8 दिवसांनी मग कापणी सुरुवात करायची.
बरं.
कापणी सुरुवात करायची, ती कापून परत 4 दिवस ठेवायची त्याच्यावर, कारण ह्याच जागेवर परत सुकवायची आणि इथून बांधून परत मग खळ्यावर वरती घ्यायची.
हं. हां, हां. बरं. ते कसं करतात ते खळ्याचं?
हा, ते आता हा आता ह्याच्यात पण आतमध्ये ठेवू शकतो आपण.
हां, शेडमध्ये.
तिकडं वरती कंपाऊंड आहे, तर त्याच्यात कसं म्हणजे त्या माळावरच म्हणजे खाल्यावर खाली पानं लावायची आमच्या याच्याप्रमाणे.
हां. हां.
सागाची पानं असतात मोठी, हा ती पानं हांतरायची, त्याच्यावर पेंड्या टाकायचा, परत पानं हातरायची, परत त्याच्यावर पेंड्या टाकायचा, असा थर करायचा असा उंच, आणि मग त्याच्यावर ते भारी जे बांधलेले असतात ते असे मळणी रचायची त्याची.
मोठी. हां. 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 हं. हां. हां. आणि
अशा 5-6 मळणी आता ते एकाच ठिकाणी अशा रचून ठेवतो.
बरं.
आणि ते एक महिनाभर म्हणजे जवळजवळ आता सगळी कापणी बांधणी होईल तर मग पेरणीची जर घाई झाली कसली वालाची, हा आता पुढच्या हंगामाची जर काही कडधान्य आपल्याला व्हायलाच पाहिजे.
हं. पुढच्या हंगामातल्या. हां. हां.
आता वाल नाही तर जमीन उडाली जर तर कडधान्य होणार नाही, तर म्हणलं मग ते घ्यायचं पेरून, ते करून झालं का ते मग मळणी काढायची.
बरोबर आहे. हं, हं. मग मळणी करायची.
मग तो पण महिनाभर असा कालावधी तो जातो.
बरं, बरं. साधारणपणे एकरी आपल्याला किती उत्पादन मिळतं?
मी तसा एकरी उत्पन्न तसा आज म्हणायला गेलो तर 3-4 खंडीच्या वरतीच करतो, म्हणजे 7 चौका 28, 30-35 क्विंटल तरी अगदी भात काढतो.
जी काही सुवर्ण जाते आपलं त्याच्यापासून.
हा अगदी हो.
बरं, बरं. मग आता हे सगळ्याच्या सगळं तर आपल्या घरी लागत नसेल, तर तुम्ही मार्केटमध्ये पण विकत असाल.
नाही,
तर मार्केटमध्ये विकत असताना सेंद्रिय म्हणून विकता का?
मार्केटमध्ये विकतो. सेंद्रिय म्हणून अजून कोणी कोणी दिलेलंच नाही कधी, कारण या वर्षी त्यांनी मला सेंद्रिय म्हणायला लागले.
हां. बरं.
सेंद्रिय असं नाही, सगळ्या बरोबरच दिलेलं आहे. कारण तुम्हाला जो भाव 25 रुपये आला तोच मला भाव आला असा तो पण आता आमच्याकडे खरेदी केंद्र चालू झाला म्हणून, नाहीतर काय एवढा भाव पण नव्हते.
बरं. हं. बरं. हां, हां. बरं.
हजाराच्या आत 1200, 1000 1200, 1000 1200 आत. पावसाने छापील निघाला जाणार का तो आला हजाराच्या आत, का त्याच्यात पिवळा दाणा निघाला का नाही तो पावसाने भिजलेला आहे, मग भयंकर त्याच्यात नुकसान व्हायचा.
बरं. बरं. बरोबर आहे, बरोबर आहे.
पण केंद्र आल्यापासून आम्ही आज तग धरून राहिलोय.
बरं, बरं.
हा
आता शेती कुठलाही व्यवसाय म्हटलं का आपण दोन पैसे मिळावेत म्हणून करत असतो.
हो बरोबर आहे,
तर आता तुम्ही ही सेंद्रिय शेती सुद्धा दोन पैसे मिळावे म्हणूनच करत असाल.
म्हणूनच करायच्या मार्गाला लागलो.
पण तरी देखील आपल्याला इतर शेतकऱ्यांबरोबर तोच भाव आपल्याला मिळतो. तरी देखील तुम्ही मग सेंद्रिय शेती का करता?
तर हा मग म्हणूनच सांगतोय हो, आजपर्यंत आम्हाला सेंद्रिय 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 करू मी आज किती वर्ष त्यांना बोंबलत आलो. अरे माझ्याकडे माल जो आहे तुम्ही फक्त एक वेळेस तुम्ही जेव्हा माझ्याकडं, बाकी प्रश्नच काही करू नका, तुम्ही माझ्या दररोज जेवताय आणि तुम्ही जेवता रोजचा आणि माझ्याकडे आज जेवा, त्या जेवणात फक्त काय तर ते फक्त तुम्ही ओळखायची.
हा. बरोबर बरोबर. शेतकरी मित्रांनो, फक्त स्वतःच्या म्हणजे आरोग्यासाठी आणि एक वेगळी चव यासाठी त्यांनी सेंद्रिय ते करत आहेत, कुठल्याही दोन पैशाचा विचार न करता.
हा
आणि अजून महत्वाचं म्हणजे ते मगाशी पण म्हटले की जमिनीची जी काही सुपीकता आहे ती नैसर्गिक पद्धतीने सुपीकता टिकून या सेंद्रिय शेतीमध्ये ठेवली जाते.
बस.
बरोबर. भात शेती करताना प्रामुख्याने कुठल्या अडचणी आपल्या ह्याच्यामध्ये जाणवतात?
आपल्या जाणवतं म्हणजे आम्हाला सुद्धा जाणवायला लागले आता, कारण आम्ही आजपर्यंत 300 325 रुपये मजुरी करत आलेलो आहे.
हं? मजुरीची मोठी अडचण आहे.
मजुरीची मोठी अडचण आहे आणि एवढी वाढून आता तर सांगताय 400 रुपये यावर्षी घेऊ आम्ही.
हा. लावणीसाठी.
हा, कालच मला पोरगा म्हणायला लागला यावर्षी 400 रुपये सांगतायत.
हम्म हम्म हम्म.
आता म्हणलं आपल्याला घ्यायलाच पाहिजे, आता शेती एवढी आहे ती केल्याशिवाय तर आपल्याला पर्याय पण नाही.
बरोबर आहे.
काय आजपर्यंत आपण तेच करत आलेलो आहे. 100 ना जर देऊ ना त्यावेळी आपण तुम्ही 100 खाल, हा फरक करायचा, बाकी काय. 20 खंडीच्या वरती मी आज भात काढतोय.
हम्म हम्म हम्म. त्याच्यासाठी काय काय केलं पाहिजे?
लोक मग हेच करायला पाहिजे ना. शेतीत जर का तुम्ही घरी बसून काय कुठल्या गोष्टी होतील काय, नाही होणार.
हम्म हम्म.
नुसतं पॅन्टी घातल्या रोज फिरायला गेलो, अरे काय तिकडं प्रत्यक्षात बघितलंच नाही तुम्ही काय चाललंय, काय अवस्था आहे, अवस्था आपली काय आहे हे बघितलीच नाही तुम्ही.
हम्म.
फक्त रोज आज इकडनं कुठे पैसे मिळते, तिकडनं कुठे पैसे, हे असलं काय उपयोगाचं आहे? हा? आम्ही ही अपेक्षा केली नाही.
तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे भात शेतीचं उत्पादन कसं घ्यायचं याबद्दल सविस्तर माहिती आपण अनंत भोईर यांच्याकडनं घेतली आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया अशाच माहिती देणाऱ्या नवीन यशोगाथेमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.